नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की आज आमचे छोटे बंधू अभिषेक यांचा आज वाढदिवस आहे. तर आज आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत आणि आज त्यांचा आपण आता वाढदिवस साजरा करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर असेच आमच्या व्हिडिओसोबत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. ठीक,
झालं.
आता इथून पुढे व्हिडिओ चालू होणार आपला आता.
दूध काय म्हणले आई?
चला तर मित्रांनो, आता आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. बड्डे आता ऐ ओरडू नको छोटू, वाढदिवसाचा कार्यक्रम आता थोड्याच वेळात चालू होणार आहे. तोपर्यंत आपण आता माझ्या मावशीचं घर आपण आता दाखवणार आहोत. चला तर मित्रांनो, आता माझ्या मावशीचं घर आपण बघू. चला तर आपण आता प्र आतमध्ये प्रवेश करणार आहोत.
त्यांनीच खाऊ खाऊ इकडं तिकडं टाक.
तर बघू शकता मित्रांनो, आपण आता आहे बाहेरील हॉल आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता आपण सध्या हॉलमध्ये आहोत. इकडं आहे सोफा आणि चला इकडे बघू आपण आता. चला आता आपण बेडरूममध्ये जाणार आहोत. तर इकडं बघू शकता मित्रांनो, इकडे आहे बेडरूम. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता आपण बेडरूममध्ये आलेलो आहोत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता बेडरूममध्ये आहे. चला आता आपण आता किचन दाखवणार आहोत मित्रांनो. चला तर आपण आता किचनमध्ये आलेलो आहोत. इकडं आता बड्डेची तयारी चालू आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण हे आहे किचन. सध्या आपण आता किचनमध्ये आहोत. आता सध्या आपण आता किचनमध्ये आहोत, किचन बघत आहोत.
चिकनची चिकनची भाजी चिकनची भाजी चालली.
आमचे छोटे बंधू अभिषेक यांचा बड्डे आहे आणि त्यांच्या बड्डेची तयारी चालू आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता ही बड्डेची तयारी चालू आहे. तर नेमकं काय बनवतात? चिकन भाजी का बिर्याणी?
चिकन चिकनची भाजी करी, चिकन करी, चिकन करी,
चिकनची भाजी, चिकन करी. आणि चिकनच्या भाजी संग काय काय खायला?
नान, जिरा राईस.
नान आहे का?
बाजरीची भाकर.
बाजरीची भाकर. चला तर मित्रांनो, आज अ, अभिषेक यांचा बड्डे आहे आणि त्यांच्या बड्डेची आता तयारी चालू आहे. तर सध्या आपण आता छत्रपती संभाजीनगरमधील अ, निसर्ग कॉलनी या ठिकाणी आपण आहोत आणि आज त्यांचा आपण बड्डे साजरा करणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे माझ्या मावशीचं किचन आणि चला आपण आता किचनमधून बाहेर जाणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण आता वरती टेरेसवर आलेलो आहोत आणि आता आपण टेरेसहून बघू शकता एकदम सुंदर असं दृश्य दिसत आहे. तर बघा मित्रांनो, आपण सध्या टेरेसवर आहोत आणि टेरेसहून आपण आता आपला ब्लॉग तयार करत आहोत मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस यायची शक्यता आहे.
वरून दाखव नाही, हे असं दाखव ना, आभाळ पाणी दाखव, ते दाखव.
हे बघा मित्रांनो, माझ्या पाठीमागे आपण बघू शकता ढग असे काळे काळे ढग झालेले आहेत आणि ढग असे भरून आलेले आहेत मित्रांनो. बघू शकता मित्रांनो कसे ढग एकदम दाट भरून आलेले आहेत आणि आता रिमझिम पाऊस पडत आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण आता बघू शकता मित्रांनो, आपण पाऊस पडायची शक्यता आहे आणि ढग असे दाट भरून आलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आपण आपण टेरेसवर आलेलो आहोत आणि आपण आता इथून जो निसर्ग कॉलनी आहे तर आपण निसर्ग कॉलनी इथं सध्या आहोत मित्रांनो. आणि समोर बघू शकता मित्रांनो, आपण डोंगर आहे आणि इकडचं वातावरण एकदम सुंदर असं वातावरण आहे आणि डोंगर असा हिरवागार आहे आणि निसर्गरम्य वातावरण आहे इकडं निसर्ग कॉलनीमध्ये. बघा मित्रांनो, कसं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि हिरवं हिरवंगार सगळीकडे हिरवं हिरवंगार असं दिसत आहे मित्रांनो. आणि आता सध्या रिमझिम पाऊस चालू आहे. चला तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आमच्या परिवारामध्ये कोण कोण सदस्य आहेत ते आम्ही आता आपल्याला दाखवणार आहोत. तर चला मित्रांनो, बड्डे आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे, तोपर्यंत आपल्या घरामधील परिवारात सदस्य कोण कोण आहेत ते आपण आता तुम्हाला दाखवणार आहेत. रे चला तर मित्रांनो, आता आपल्या घरातील सदस्य कोण कोण आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही माझी आजी आहे आणि इकडे माझी आई आहे आणि इकडे माझी मावशी आहे. तर सध्या बघू शकता मित्रांनो आपण, हे आहेत आमचे मावसा. तर बघू शकता मित्रांनो आपण, आज अभिषेक यांचा बड्डे आहे आणि ह्या कारणामुळे आमचा सर्व परिवार आज एकत्र आलेला आहे.
बाळ पाहिलं कसं नाही.
आणि इकडं आमचा हे बड्डे बॉय आहे, इकडे बसलेला आहे. आज अभिषेक यांचा बड्डे आहे आणि अभिषेक आता सध्या बड्डेची तयारी करत आहे. आणि अभिषेकच्या बाजूला आता गौरव बसलेला आहे. थोड्याच वेळात आता बड्डे आपण साजरा करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आपण, ही आहे माझी मावशी. बघू शकता मित्रांनो आपण, माझी मावशी आहे ही. आणि इकडे माझी पत्नी बसलेली आहे.
तर फायनली मित्रांनो आपण बघू शकता आपण ज्या घटकेची आपण वाट बघत होतो, ज्या वेळेचा आपण प्रतीक्षा करत होतो मित्रांनो, ती प्रति वेळ आलेली आहे.
बघू शकता मित्रांनो आपण. आणि आज अभिषेकच्या बड्डेच्या निमित्त सर्व परि परिवार एकत्र जमलेला आहे.
आणि समोर आपण बघू शकता अभिषेक आता केक कापत आहे आणि सर्वजण आता एन्जॉय करत आहे मित्रांनो.
आपण बघू शकता मित्रांनो.
तर बघू शकता आपण सध्या आता केक कापण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि अभिषेक केक कापत आहे आणि त्याचे वडील त्याला केक कापून त्याला बड्डेच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. तर बघू शकता मित्रांनो आपण सर्वजण आता आनंदी आहे आणि सर्वजण त्याला आता केक भरवत आहे. तर चला मित्रांनो आपण बघू शकता इकडे की सर्वजण आता आनंदी आहे आणि सर्वजण त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण त्याला हार्दिक शुभे शुभेच्छा देत आहे. तर बघू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण आता सध्या बघत आहोत अभिषेक यांचा बड्डे आपण साजरा करत आहोत मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला.